मंडळी, तुम्हाला बिलकुल विश्वास बसणार नाही, पण हे मिनीवाले क्यूट असे choco lava cake मी फक्त पाच मिनिटात बनवलेले आहे. मुलांच्या तर आवडीचे आहेत आणि काहीतरी गोड खावंसं वाटलं तर झटपट हे मिनी चोको लावा केक तुम्ही पाच मिनिटात बनवू शकता. अतिशय सॉफ्ट आणि मॉइस्ट होतात. तर मग चला सुरू करूया. तर हे मिनी चोको लावा केक बनवण्यासाठी एका बाउलमध्ये एक कप एवढं कोमट दूध घ्यायचं आहे. जास्त गरमही नसायला पाहिजे आणि जास्त थंडही नाही. त्यामध्ये अर्धा कप एवढं तेल टाकायचं आहे. कुठलंही तेल तुम्ही वापरू शकता, अनफ्लेवर्ड सोयाबीन वापरू शकता, राईस ब्रँड पण वापरू शकता किंवा ऑलिव्ह ऑइल किंवा बटरही वापरू शकता. त्यामध्ये अर्धा कप आता पिठी साखर घालायची, एक चम्मच विनेगर घालायचं आणि विनेगर पिठी साखर जोपर्यंत व्यवस्थित मिक्स होत नाही किंवा दूध कर्डल होत नाही तोपर्यंत मिक्स करत राहायचं. साधारणतः एखादा मिनटं मिक्स केलं की तुम्हाला दिसेल इथे दूध कर्डल झालेलं आहे विनेगर टाकल्यामुळे. आता यामध्ये जे ड्राय इन्ग्रेडियंट्स आहेत ते टाकायचे. तर चाळणीने चाळून घ्यायचे आहेत, तर चाळणी ठेवायची, त्यामध्ये एक कप एवढा मैदा घातलाय, वन फोर्थ कप एवढं कोको पावडर घालायचं, एक टीस्पून बेकिंग पावडर, अर्धा टीस्पून बेकिंग सोडा घालायचा आणि सगळे हे जे ड्राय इन्ग्रेडियंट्स आहे ते आता चाळून घ्यायचे चाळणीमधून. यामुळे केक जो आहे तो छान फ्लफी होतो. कुठलाही केक बनवायचा असला तर चाळून घ्यायचे इन्ग्रेडियंट्स आणि वरचा जो कचरा असेल तोही निघून जातो. तर सगळे ड्राय इन्ग्रेडियंट्स आणि वेट इन्ग्रेडियंट्स आता मस्त मिक्स करून घ्यायचे. तर विस्करनी किंवा चम्मचनी सुद्धा तुम्ही हे मिक्स करू शकता. विस्करनी केल्यामुळे जास्त चांगलं मिक्स होतं आणि याच्यामध्ये बिलकुलही गुठळ्या होत नाही. तर बघा, असं मी छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये बिलकुलही गुठळ्या झालेल्या नाही आहेत. जे तुम्हाला छोटे छोटे बबल्स दिसत आहेत ते एअर बबल्स आहे बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा टाकल्यामुळे. मस्त लंप फ्री असं बॅटर तयार झालेलं आहे. लगेचच आता आपण हे छोटे छोटे क्यूट असे मिनी केक करायला घेऊया. तर हे केक आज आपण आप्पे पॅनमध्ये बनवत आहे. तर आप्पे पॅन एकदम स्लो फ्लेमवर गरम करून घ्यायचं थोडंसं. त्यामध्ये हवं असल्यास तुम्ही बटर लावू शकता, ऑप्शनल आहे, नाही लावलं तरीही चालेल. आणि आता अर्ध अर्ध मोल्ड भरेल असं केकचं बॅटर टाकून घ्यायचं, पूर्ण टाकायचं नाही आहे कारण मध्ये आपल्याला चॉकलेट टाकायचं आहे. अर्ध बॅटर टाकलं की आता यामध्ये तुमच्या आवडीचं चॉकलेट तुम्ही मध्ये फिलअप करू शकता. एक तर डेअरी मिल्कचे तुकडे किंवा डार्क चॉकलेटचे तुकडे करून टाकायचे. परत वरून थोडंसं बॅटर टाकायचं जेणेकरून हे जे चॉकलेटचे तुकडे आहे ते व्यवस्थित कव्हरअप होईल. जास्त भरायचं नाही आहे मोल्ड, थोडंसं बॅटर टाकायचं. बॅटर टाकून झालं की यावर झाकण ठेवायचं आणि एक मिनिटासाठी लो फ्लेमवर फक्त शिजून घ्यायचं. एक मिनिटानंतर बघा हे चोको लावा केक जे आहेत ते एका साईडला छान शिजले गेलेले आहे. आता पलटून घ्यायचे आणि दुसऱ्या साईडला सुद्धा लो फ्लेमवरच एक मिनिटासाठी शिजून घ्यायचे.
आणि तयार झालेत आपले हे क्यूट दिसणारे मिनी चोको लावा केक. सर्व करताना यावर तुम्ही चॉकलेट सिरप टाका, खूप छान लागतात. आणि बघा किती झटपट तयार झाले की नाही, तर तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. कुठलाही तामझाम न करता हे सुपर सॉफ्ट आणि फ्लफी स्पॉन्जी असे चोको लावा केक तयार झालेत. ट्राय करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा.